संख्या रेषेवर उजवीकडचे जे नंबर्स असतात त्याला म्हणतो आपण पॉझिटिव्ह नंबर्स.
निगेटिव्ह.
आणि डावीकडचे जे नंबर्स आहेत त्यांना म्हणतो निगेटिव्ह नंबर्स. आता पॉझिटिव्ह नंबर्स मीन्स धनपूर्णांक संख्या. ज्या प्लसमध्ये असतात त्या संख्यांना धनपूर्णांक संख्या असं म्हणायचं आणि निगेटिव्ह म्हणजे ऋणपूर्णांक संख्या. ज्या वजाबाकीच्या स्वरूपात असतात त्या संख्यांना ऋणपूर्णांक संख्या असं म्हणायचं. आता झिरोच्या उजवीकडच्या संख्या ज्या आहेत, सगळ्यात लहान संख्या ही 1 आहे. सगळ्यात लहान संख्या ही काय आहे? धनपूर्णांक सगळ्यात लहान संख्या ही 1 आहे. जसं जसं आपण उजवीकडे जाऊ तसं तसं दिलेल्या अंकांची किंमत वाढत जाते आणि या संख्या रेषेवर सगळ्यात मोठी धनसंख्या, धनपूर्णांक संख्या आपण सांगू शकत नाही, म्हणजे ती अनंतापर्यंत आहे, जिथपर्यंत की अनेक अनेकपर्यंत आपण त्याला वाढवत जाऊ शकतो, हे की नाही? उजवीकडे काय होते, या संख्यांची किंमत वाढत वाढत जात असते. आता झिरो सेंटर पॉईंटपासून काय होतं, डावीकडच्या ज्या निगेटिव्ह नंबर्स आहेत, सगळ्यात मोठा निगेटिव्ह नंबर्स हा 1 आहे आणि त्याच्या पलीकडं असं जसं जसं आपण डावीकडे जाऊ तसं तसं या संख्यांची किंमत काय होते, कमी होत जाते. म्हणजे काय, इथं 1 हा सगळ्यात लहान आहे तर 1 पेक्षा 2 मोठा, 2 पेक्षा 3 मोठा, 3 पेक्षा 4 मोठा, 4 पेक्षा 5 मोठा, असं उजवीकडं किंमत काय होणार आहे, वाढत वाढत जाणार आहे. तर इथं काय होणार आहे, ऋणपूर्णांकमध्ये 1 हा सगळ्यात मोठा आहे. 1 काय आहे, मोठा नंबर आहे ऋणपूर्णांक मधला. आणि जसं जसं आपण डावीकडे जाऊ तसं तसं काय होणार आहे, दिलेल्या संख्यांची किंमत कमी कमी होणार आहे. म्हणजे या 2 पेक्षा 1 काय आहे, मोठा आहे. 3 पेक्षा 2 काय आहे, मोठा आहे. आता दिसायला तुम्हाला हे 3 दिसायलेत, परंतु हे -3 आहेत, तर या 3 पेक्षा हा -1 काय असणार आहे, मोठा असणार आहे.
मोठा.
असं जसं जसं आपण डावीकडे जाऊ तसं तसं त्या संख्यांची किंमत कमी होत जाणार आहे.
छोटा.
म्हणजे या एकपेक्षा एक एकमेकापेक्षा छोटे छोटे पुढं जसं जाऊ तसं छोटे छोटे होत जाणार आहे. आता सगळ्यात मोठा ऋणपूर्णांक 1 संख्या आणि सगळ्यात लहान आपण सांगू शकत नाही, कारण हे अनंतापर्यंत जाऊ शकतो. लक्षात आलं? हे आपला नंबर लाईन, याला काय म्हणायचं, नंबर लाईन. नंबर लाईनवर आपण काय करत असतो, संख्या रेषा घेत असतो. या संख्या रेषेवर नंबर आपण काय करत असतो, शोधत असतो. त्याची किंमत आपल्याला लक्षात घ्यायची असते.